आज नागपंचमीच्या निमित्ताने मी माझ्या जुन्या विवेक नावाच्या काव्यसंग्रहातून नागराया नावाची कविता मी आपल्या पुढे विशद करतो. शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागराया, करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाया. करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाया. तुझ्या रे नागराजा पंचमीला, तुझ्या रे नागराजा पंचमीला, बोलावणे येते तुझ्या सणाला, बोलावणे येते तुझ्या सणाला. येते रे सोडूनी माझ्या सासराला, येते रे सोडूनी माझ्या रे सासराला, हसत खेळत माहेराला. शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागराजा, करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाया. करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाया. अरे माझ्या शेष नारायणा तुला, अरे माझ्या शेष नारायणा तुला, कसे जुंपिले रे पृथ्वी लोकाला, कसे जुंपिले रे पृथ्वी लोकाला. कान्हा रे तुझ्या, कान्हा कृष्ण कान्हा कृष्ण कान्हा, कान्हा रे तुझ्या खेळला संगतीला, यमुना नदीत खेळ होता रे तो रंगला. यमुना नदीत खेळ होता रे तो रंगला. शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागराया, शंकराच्या भक्ती राजा, शंकराच्या म्हणजे शिवशंकराच्या, शिवशंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागराया, करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाह्या. करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाह्या. बासरी आणि गलबते वाजवी रे बासरी आणि गलबते आणि बासरीला, वाजवी गलबते आणि बासरीला, कसा डुलवितो रे तुझ्या त्या फणाला, तुझ्या त्या फण्याला, कसा डुलवितो तुझ्या रे त्या फण्याला, वाजवी जेव्हा ते बासरीला.
प्रदक्षिणा देई, प्रदक्षिणा देई रे आम्ही तुझ्या त्या वारुळाला. प्रदक्षिणा देई आम्ही तुझ्या त्या वारुळाला. हळद कुंकू वाही, हळद कुंकू वाही तुझ्या त्या पूजेला. दूध दही देही आम्ही रे तुला. शंकराच्या भक्तिराजा माझ्या रे नागराया, शंकराच्या भक्तिराजा माझ्या रे नागराया, करीते रे तुझी पूजा वाहते रे दूध लाया. एक साध्या भोळ्या पद्धतीनं साध्या शैलीमध्ये आपण ही कविता करू शकतो. थोडं गीत गायनातून सुद्धा ह्या कवितेला आपण गाऊ शकतो. अगदी हलक्या सुबद्ध अशा आवाजात, स्वरबद्ध अशा मोठ्या आवाजात सुद्धा आपल्या मनाची जी एक असणारी त्याच्याविषयीची जी एक भावना आहे, एक शुद्ध आणि पवित्र मनाने जर ठेवली तर नाग हा विषारी असतोच किंवा तो इतरांना उपद्रव देतो असं मनात जर नाही घेतलं ना तर तो मित्रासारखा सुद्धा आपल्याशी हितसंबंध ठेवू शकतो, हसू शकतो, खेळू शकतो, येऊ शकतो, जाऊ शकतो. तो त्याच्या त्याच्या याच्यात असतो, त्याच्या त्याच्या नादात असतो, तो त्याच्या तो सुद्धा घाबरत असतो, पण आपण उगाच घाबरायचं नाही. नागपंचमीच्या सणाला तुम्ही जी पूजा करणार ना तर त्यावेळी ही दृढ भावना मनाशी निगडीत ठेवा की नागदेवता ही सर्पदेवता आम्हाला काहीही करणार नाही. अगदी मित्रासारखे हसतील, खेळतील, येतील आणि जातील. आपण थोडंसं एक गायनातून जर म्हटलं, शंकराच्या भक्ती राजा हा, शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागराया, माझ्या रे नागराया, वहा तेरे करी तेरे तुझी पूजा, वहा तेरे दूध लाया, करी तेरी तुझी पूजा, वहा तेरे दूध लाया, माझ्या नागराया, माझ्या नागराया, तुझ्या रे सणाला नागर पंचमीला, नागपंचमीला बोलावणे हे ते रे तुझ्यास.
ही तेरी सोडून माझ्या सासराला, ये तेरी सोडून माझ्या सासराला, रमत हासत नाचत खेळत माहेराला, माहेराला. शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागरा, शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागरा. करी तेरे तुझी पूजा वाहते रे दूध लाया, करी तेरी तुझी पूजा वाहते रे दूध लाया. अरे माझ्या शेष नारायण तुला कसे जुंपिले रे पृथ्वी तलाला. काना रे काना आ काना काना रे खेळला तुझ्या संगतीला, काना रे खेळला तुझ्या संगतीला. यमुना नदीत खेळ होता तो रंगला, खेळ तो रमला. शंकराच्या भक्ती राजा माझ्या रे नागरा, माझ्या रे नागराया, करीते रे तुझी पूजा वाहते रे दुधलाया. हा हा वाजवी रे गबल्या बासरीला, वाजवी रे गबल्या बासरीला, कसा डुलवी तो रे तुझ्या त्या फण्या, कसा डुलवी तो रे तुझ्या त्या फण्याला, कसा डुलवी तो रे तुझ्या फण्या. प्रदक्षिणा देही आम्ही तुझ्या वारुळाला, प्रदक्षिणा देई आम्ही तुझ्या वारुळाला, हळद कुंकू.